डॉक्टर पांडुरंग दोडके, MS शासकीय रुग्णालय उदगीर प्रतिमा यांना.
यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे आणि लायन्स क्लब, सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर बाकी ब्लड बँकेचे सर्व सहकारी यांच्या सहयोगातून आपण जे रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे, तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जगामध्ये सर्वात चांगलं आणि महत्त्वाचं दान काय असेल तर ते रक्तदान आहे. आपल्या शरीरामध्ये असलेलं रक्त आपण इतरांसाठी देऊ शकतो आणि मला वाटतं की 24 तासाच्या आत ते परत आपल्या शरीरामध्ये रिकवर होतं. याच्याही पुढं एक सामाजिक काम म्हणून आपण रक्तदाना एवढंच आता आपण देहदानाच्या आणि अवयवदानाच्या चळवळीकडे वळायला हरकत नाही. जसं तहसीलदार साहेब या ठिकाणी बोलले की डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला आदर्श, दिलेला विचार हा कुठल्या एखाद्या समूहासाठी, कुठल्या एका जाती धर्मासाठी नव्हे, तर संपूर्ण या भूतलावर असलेल्या प्रत्येक व्यक्तीला मार्गदर्शन परत करणार आहे. मानवाला केंद्रस्थानी मानून मानवाचं उत्थान आणि उत्कर्ष कसा होईल अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य यामध्ये खर्ची घातलं. आपल्याला जगाला दिशादर्शक असं संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आहे. त्याचा आदर्श आपण सर्वांनी या प्रसंगी समोर ठेवून समाजासाठी, या गावातील, परिसरातील, देशातील प्रत्येक नागरिकासाठी काहीतरी करण्याचा, सेवाभाव जोपासण्याचा आपण या ठिकाणी संकल्प करूया. अन्यायाच्या विरुद्ध तळपणारी तलवार होते माझे भीमराव, अन्यायाच्या विरुद्ध तळपणारी तलवार होते माझे भीमराव, वाईट रूढी परंपरावर मोठा प्रहार होते माझे भीमराव, मागे झाला नाही आणि पुढे होणार नाही असा कोहिनूर होते माझे भीमराव, असा कोहिनूर होते माझे भीमराव. बाबासाहेबांचा आदर्श, बाबासाहेबांचं लिखाण, बाबासाहेबांचे विचार प्रत्येकानं जर आचरणात आणले तर निश्चितपणानं भारत देश हा जगामध्ये अतिशय मोठी शक्ती म्हणून निश्चितपणानं उदयाला येऊ शकेल. त्यामुळे त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं, प्रशासनातल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे बाबासाहेबांचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवणं आणि त्या विचारावर, त्या विचारांचा पायी होऊन चालण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं आपण आपल्या सर्व मानवजातीचा उत्कर्ष या ठिकाणी साधू शकतो आणि माणसाला जवळ आणण्याचं काम या ठिकाणी आपण करू शकतो. हजार असतील धर्म आमुचे, लाखो असतील जाती, हजार असतील धर्म आमुचे, लाखो असतील जाती, परी तयांची एकची शिकवण, जोडा माणुसकीची नाती. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना माणसाला माणूस म्हणून आपण जवळ घेण्याचा प्रयत्न करून बाबासाहेबांचा वारसा पुढे नेऊया एवढं आवाहन करतो आणि पुनश्च एकदा बाबासाहेबांना अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नसेल. या दोन्ही दिवशी आपण पाहतो की जगभरामध्ये बाबासाहेबांना, त्यांच्या विद्वत्तेला, त्यांच्या कार्यप्रचुरतेला आपण अभिवादन करतो. बाबासाहेब म्हणजे कुठल्या तरी जाती धर्माच्या पलीकडची आणि मानवतेच्या किंवा मानव धर्माची असलेली ती व्यक्ती किंवा पर्सनॅलिटी आपण असं त्यांना मानतो आणि जगही त्या भूमिकेतून मानतं. कारण त्यांचा जो लढा होता तो मुळातच मानवमुक्तीसाठी होता, मानवाच्या कल्याणासाठी होता. कुठल्याही एका विशिष्ट जातीसाठी किंवा कुठल्याही एका वर्गासाठी कधीही त्यांनी आयुष्य खर्ची केलेलं नाही आहे. त्यामुळं बाबासाहेबांचं काम, बाबासाहेबांचं कार्य, मला वाटतं की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर साधारणतः 2000, म्हणजे वरती 2000 वर्ष जे होतं तिथपर्यंत ज्या गतीनं पोहोचलेलं आहे, कदाचित अलीकडच्या काळात ती गती नाही आहे काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. आणि म्हणून वाचन संस्कृती वाढवणं, बाबासाहेब समजून घेणं, उमजून घेणं, आपण नेहमी म्हणतो की डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन बाबासाहेब समजून घेऊन वागणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळ्या भारतीयांची जबाबदारी आहे. आणि म्हणून अधिकाधिक वाचन असेल किंवा अधिकाधिक बाबासाहेबांचं आपण जर पाहिलं की संविधान सभेमध्ये झालेले जे डिबेट्स आहेत तर निश्चित सगळ्यांनी वाचल्या पाहिजे. तरुण मुलांना आपण पालक या भूमिकेतून आवर्जून ते वाचायला किंवा त्याच्यावर घरात चर्चा झाली पाहिजे. अशा पद्धतीचं दर्जेदार लेखन किंवा दर्जेदार चर्चा आपल्याला त्या माध्यमातून पाहायला मिळतील. परंतु दुर्दैवानं आपण अलीकडे मोबाईल आणि मोबाईलवरले मेसेज याच्या पलीकडे काही वाचनाचा आपला काही आवाका राहिलेला नाही शिल्लक. त्याच्यामुळे या निमित्तानं आपण जे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो, आज सुंदर कार्यक्रम आपल्या या ऑर्गनायझेशन मार्फत आयोजित केलेला आहे, जो की समाजोपयोगी आहे. डॉक्टरांनी पण त्याला चांगला, उदयगिरी लायन्स क्लब असेल, डॉक्टर पठाण असतील आणि अजून एक मला वाटतं लायन्स क्लब डोळ्यासाठी आहे.
लायन्स क्लब. हृदय ब्लड सेंटर.
हां, आणि ब्लड बँक जे आहे, ह्या सगळ्यांच्या समन्वयातून म्हणा किंवा सहयोगातून हा तुम्ही कार्यक्रम आयोजित केला आहे. हा निश्चित सगळ्या समाजातील सगळ्या लोकांसाठी, गरजू लोकांसाठी उपयुक्त असेल. अशाच पद्धतीचे समाजोपयोगी काम आपण अशा महामानवांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं साजरे करून खऱ्या अर्थानं मानवतेला अभिवादन करूया असं मला असं वाटतं. बाबासाहेबांच्या आजच्या या स्मृतिदिनानिमित्त पुनश्च एकदा त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद.